नमस्कार मित्र हो, शेतकऱ्यांना हमखास आणि शाश्वत उत्पन्न हे रेशीम शेती तुती लागवडमधून मिळतं. बरेचसे शेतकरी रेशीम शेतीकडे वळलेले आहेत आणि या रेशीम शेतीमधून लाखोचं उत्पन्न देखील करत आहेत. आता यासाठी मित्र हो, राज्य शासनाने देखील महारेशीम अभियान 2025 राबवण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. हे अभियान नेमके कधीपासून राबवलं जाणार आहे या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्र हो, 8 जानेवारी 2025 रोजी सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. महारेशीम अभियान 2025 तुती टसर क्षेत्र नोंदणी कार्यक्रम दिनांक 9 जानेवारी 2025 पासून ते दिनांक 9 फेब्रुवारी 2025 पर्यंत या कालावधीत राबवण्याबाबत. तर शासन निर्णयामध्ये मित्रो आपण पाहू शकता, राज्यातील रेशीम शेतीचे महत्त्व व त्यातून मिळणाऱ्या हमखास व शाश्वत उत्पन्नाची शेतकऱ्यांना माहिती व्हावी याकरिता प्रचार व प्रसिद्धी करण्यासाठी तसेच सन 2025 मध्ये तुती लागवड व टसर रेशीम लाभार्थ्यांची नाव नोंदणी करण्यासाठी दिनांक 9 जानेवारी 2025 पासून ते दिनांक 9 फेब्रुवारी 2025 पर्यंत या कालावधीत राज्यात महारेशीम अभियान 2025 राबवण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, राज्यामध्ये 9 जानेवारी पासून 9 फेब्रुवारी पर्यंत महारेशीम अभियान राबवलं जाणार आहे आणि या अभियानाअंतर्गत आपल्याला जर रेशीम शेती करायची असेल, तुती लागवड करायची असेल तर त्यासाठी आपल्याला या अभियानांतर्गत नाव नोंदणी करता येणार आहे. या नाव नोंदणी आपण अभियानामध्ये केल्यानंतर मित्र हो, आपल्याला रेशीम शेती नेमकी कशी करायची, तुती लागवड कशी करायची या संदर्भात शासनाकडून वेळोवेळी मार्गदर्शन केलं जाईल. शासनाकडून यासाठीचे जे काही शिबिरे आयोजित केली जातात या शिबिरामध्ये आपल्याला मोफत प्रशिक्षण देखील दिलं जातं आणि या प्रशिक्षणामधून आपण उत्तम प्रकारे रेशीम शेती, तुती लागवड करू शकता आणि रेशीम शेतीमधून आपलं लाखोचं उत्पन्न देखील आपण करू शकता. मित्र हो, रेशीम शेतीमधून लाखोचे उत्पन्न आपण नेमकं कशा पद्धतीने करू शकतो या संदर्भातील एक विशेष मुलाखत आपण युवा शेतकरी संदीप कदम यांची घेतलेली होती. ही ती मुलाखत आहे. ही मुलाखत मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेली आहे. ही मुलाखत आपण पाहू शकता आणि रेशीम शेती नेमकी कशा पद्धतीने करायची आणि लाखोचं उत्पन्न यातून नेमकं कसं मिळवायचं या संदर्भातील सविस्तर माहिती या मुलाखतीमधून आपण जाणून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मित्रो, आपल्याला जर तुती लागवड रेशीम शेती करायची असेल तर आपण महारेशीम अभियान 2025 अंतर्गत आपली लाभार्थी म्हणून नाव नोंदणी करू शकता. या संदर्भातील अधिक माहिती मित्रो आपल्या तालुक्याच्या कृषी अधिकाऱ्यांकडून देखील आपण घेऊ शकता. तर अशा प्रकारे मित्रो हो, ज्या शेतकऱ्यांना तुती लागवड रेशीम शेती करायची आहे अशा शेतकऱ्यांसाठी ही होती महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.